मंडळी, महाविकास आघाडीकडून उद्धव ठाकरेंना मोठा वाटा मिळाला, यात कोणताच वाद नाही. दोन हजार एकोणीस मध्ये जिंकून आलेल्या मतदारसंघांमध्ये ठाकरेंनी आपले शिलेदार घोषित केलेत. महाविकास आघाडीमधील जागा वाटपांचा तिढा सुटायच्या आधी, त्यांची घोषणा व्हायच्या आधीच ठाकरेंनी प्रत्येक मतदारसंघामध्ये जाऊन सभा घेत तिथल्या उमेदवारांची घोषणा केली होती. आता ठाकरेंनी जरी घोषणा केली असली तरी त्यांचे किती शिलेदार विजयाच्या वाटेवर आहेत, तिथली समीकरणं काय आहेत, हेच आपण पुढील काही मिनिटात पाहणार आहोत. नमस्कार, मी सूरज पाटील आणि लगावबत्तीमध्ये तुमचं स्वागत. व्हिडिओच्या सुरुवातीला एक आठवण म्हणून तुम्ही जर अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आता सबस्क्राईब करा. त्यामुळे आता सबस्क्राईब करून असे महत्त्वाचे व्हिडिओ सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. व्हिडिओच्या सुरुवातीला ठाकरेंच्या शिवसेनेकडून घोषणा झालेल्या सोळा जागांवरती उमेदवार कोण आहेत त्यावर नजर टाकू. बुलढाणामधून Narendra Khedekar, यवतमाळ वाशिममधून Sanjay Deshmukh, मावळमधून Sanjog waghere, सांगलीमधून Chandrahar Patil, हिंगोलीमधून नागेश पाटील आष्टीकर, संभाजीनगरमधून Chandrakant Khaire, धाराशिवमधून Omraje Nimbalkar, शिर्डीतून Bhausaheb Wakchaure, नाशिकमधून Rajabhau Waje, रायगडमधून Anant Gite, रत्नागिरी सिंधुदुर्गमधून Vinayak Raut, ठाणेमधून Rajan Vichare, मुंबई ईशान्यमधून Sanjay Dina Patil, मुंबई दक्षिणमधून Arvind Sawant, वायव्य मुंबईतून Amol Kirtikar, परभणीमधून Sanjay Jadhav. या सोळा जागांवर जरी ठाकरेंनी उमेदवार घोषित केले असले तरी या सगळ्यांकडे धनुष्यबाण हे चिन्ह नसून मशाल हे चिन्ह आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हे पक्षाचं नाव असणार आहे. जून दोन हजार बावीस मध्ये शिवसेनेत दोन गट पडले, त्यानंतर शिवसेना हे नाव आणि धनुष्यबाण हे चिन्ह एकनाथ शिंदे यांना मिळालं. ठाकरेंकडे सध्या लोकसभेच्या निवडणुकीपुरतं मशाल हे चिन्ह आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हे नाव असणार आहे. याचाच फटका येणाऱ्या निवडणुकीत ठाकरेंना बसण्याची शक्यता आहे. आता यातील किती जागांवरती ठाकरेंचे शिलेदार बाजी मारतील हे समजून घेण्यासाठी इंडिया टीव्ही आणि सीएनएक्स ने केलेल्या सर्वेचा काही प्रमाणात आधार घेऊ. यंदाच्या निवडणुकीत महाराष्ट्रामध्ये भाजपला मोठे यश मिळण्याची शक्यता आहे, तर भाजप पाठोपाठ शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाला सर्वाधिक जागा मिळू शकतात. त्या पाठोपाठ काँग्रेस, शरद पवारांची राष्ट्रवादी, एकनाथ शिंदेची शिवसेना आणि शेवटी अजित पवारांच्या राष्ट्रवादीचा नंबर लागतो. आता ठाकरे नेमकं कोणत्या जागांवरती यश मिळवतील, कोणत्या जागांवरती तगडी फाईट होईल तेही पाहणं खूप महत्त्वाचं आहे. पहिलाच मतदारसंघ येतो दक्षिण मुंबईचा. इथं Arvind सावंतांचं नाव फायनल झालंय, तर विरोधात भाजपनं मराठी चेहरा दिलाय. राहुल नार्वेकर निवडणूक लढतील किंवा महायुतीमध्ये ही जागा मनसेला दिली जाऊ शकते. या जागेवर मनसेचे ज्येष्ठ नेते बाळा नांदगावकर मैदानात उतरतील. इथं घरोघरी पोहोचलेल्या सावंतांचा लोकसभेपर्यंतचा प्रवास अगदी सोपा झालाय, त्यामुळे या मतदारसंघातून ठाकरे गटाला विजय मिळेल अशी सध्याची परिस्थिती आहे. दुसरा मतदारसंघ म्हणजे अमोल कीर्तीकरांचा वायव्य मुंबई. इथं सध्याचे खासदार आहेत शिंदे गटाचे गजानन कीर्तीकर, त्यांचा पत्ता कट झाल्याच जमाय. तिथं भाजप आपला उमेदवार मैदानात उतरवेल. महायुतीचा उमेदवार फायनल होण्याआधीच Amol Kirtikar प्रचाराच्या कामाला लागलेत, त्यामुळे या मतदारसंघात ठाकरे एक पाऊल पुढेच आहेत. सोबतच इथल्या शिवसेनेत मोठी फूट नसल्याने ही जागा ही ठाकरेंच्या पारड्यात पडू शकते. परिणामी अमोल कीर्तीकरांचा विजय निश्चित असल्याचं म्हटलं जातंय. तिसरा मतदारसंघ आहे औरंगाबाद लोकसभेचा. इथं चंद्रकांत खैरेंचं नाव फायनल झालंय. या मतदारसंघात तिरंगी लढत होणार आहे. मविआकडून सलग चार वेळा खासदार असलेले Chandrakant Khaire एम I am कडून इम्तियाज जलील आणि महायुतीकडून अजून नाव फायनल झालं नाही. इथं खैरेंसोबत काँग्रेस आणि राष्ट्रवादीची ताकद असल्याने आणि महायुतीकडून उमेदवार जाहीर झाला नसल्याने या मतदारसंघातून ठाकरे गट एक पाऊल पुढे असल्याचं म्हटलं जात आहे. इथं गेम चेंजर ठरणार ती वंचित बहुजन आघाडी, कारण वंचितची मतं ज्यांच्या बाजूला त्यांचं पारडं जड असं सध्याचं गणित आहे. जर वंचित बहुजन आघाडीने इथे खैरेंना पाठिंबा दिला तर विजय निश्चित आहे. चौथा मतदारसंघ आहे उस्मानाबादेचा. इथले खासदार Omraje Nimbalkar ठाकरे गटात आहेत, तर विरोधात राणा जगजित सिंह पाटलांना भाजपकडून तिकीट मिळू शकतं. गेल्या पाच वर्षात ऍक्टिव्ह असल्याचा आणि कार्यकर्त्यांवर होल्ड असल्याचा फायदा ओमराजेंना होऊ शकतो. सोबतच महायुतीकडून उमेदवार फायनल होण्याआधीच निंबाळकरांनी आपलं काम सुरू केले. परिणामी निंबाळकरांचा विजय पक्का असल्याचं म्हटलं जात आहे. यवतमाळ वाशिममध्ये ठाकरेंकडून Sanjay देशमुखांना उमेदवारी देण्याची घोषणा झाली आहे. शिवसेना भाजप शिवसेना असा प्रवास केलेल्या देशमुखांची मतदारसंघात मोठी ताकद आहे. त्यात महायुतीकडून भावना गवळी किंवा संजय राठोड अशा सुरू असलेल्या वादाचा फायदा देशमुखांना होऊ शकतो. देशमुख हे संजय राठोडांचे कट्टर विरोधक, त्यात राठोड आणि गवळींच्या विरोधात मतदारसंघात निर्माण झालेलं वातावरण हेच देशमुखांच्या विजयाचं गमक असू शकतं. इथे नेहमी फाईट असते काँग्रेस विरुद्ध शिवसेना अशी, त्यात काँग्रेसही ठाकरेंच्या सोबत असल्यामुळे देशमुखांना त्यांचा फायदा होऊ शकतो. बाकी वंचित बहुजन आघाडीकडून खेमसिंग पवार मैदानात असल्यामुळे त्याचा फटका किती प्रमाणात देशमुखांना होऊ शकतो हे पाहणंही महत्त्वाचं असणार आहे. पुढचा मतदारसंघ आहे शिर्डीचा. शिर्डीमध्ये आधीपासूनच शिंदे गट आणि भाजपमध्ये उमेदवारीवरून वाद सुरू असल्यामुळे तिथे दोन्ही गट एकमेकांना मतदान करण्यावरून नाराज आहेत. याचा फायदा थेट ठाकरेंनी उमेदवारी घोषित केलेल्या भाऊसाहेब वाकचौरेंना होऊ शकतो. त्यात भाऊसाहेब वाकचौरेंचा स्वतःचा कार्यकर्ता वर्ग तगडा असल्यामुळे आणि पूर्वाश्रमीचे शिवसैनिक असल्यामुळे सहानुभूतीच्या जोरावर वाकचौरे शिर्डीचं मैदान मारू शकतात. पुढचा मतदारसंघ आहे राजभाऊ वाजेंचा नाशिक. इथं ठाकरेंकडून अद्वय हिरेंचे वडील प्रशांत हिरे यांना उमेदवारी मिळेल अशा चर्चा होत्या, मात्र तिकीट मिळालं राजभाऊ वाजेंना. कट्टर शिवसैनिक, सिन्नर विधानसभेवरती होल्ड, इगतपुरीच्या ग्रामीण भागात संपर्क, शांत आणि संयमी नेता, त्यातल्या त्यात मराठा चेहरा अशी गणितं इथं ठाकरेंनी मांडली आहेत. त्यात अजित पवारांची राष्ट्रवादी विरुद्ध शिंदेची शिवसेना अशा वादामुळे ठाकरेंचा शिलेदार निवडून येऊ शकतो. पुढचा मतदारसंघ आहे सुनील तटकरेंचा रायगड लोकसभा मतदारसंघ. इथं दोन हजार नऊ दोन हजार चौदा असे सलग दोन टर्म खासदार राहिलेल्या Anant Gite उमेदवारी जाहीर झाली आहे. सोबत त्यांनी घोषणा होण्याआधीच प्रचाराला सुरुवात केली आहे. या मतदारसंघात महायुतीचे पाच तर ठाकरेंचा एकमेव आमदार आहे. मात्र सुनील तटकरे यांच्या विरोधात असलेली नाराजी, सोबत ठाकरेंना मिळत असलेली सहानुभूती आणि अनंत गीतेंचा स्वतःचा असलेला कॅडर याच गोष्टी गीतेंसाठी फायद्याच्या असणार आहेत. इथं महायुतीकडून राष्ट्रवादीचे सुनील तटकरे यांचं नाव फायनल झालंय. दोन हजार एकोणीसचा निकाल पाहिला तर तटकरेंचा एकतीस हजार मतांच्या फरकाने विजय झाला होता. त्यामुळे यंदा रायगडमध्ये काटेकी टक्कर होणार आहे हे नक्की. रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये भाजपकडून नारायण राणे यांना उमेदवारी मिळण्याची शक्यता दाट आहे, पण त्यांच्यासमोर शिवसैनिकांचं चॅलेंज असणार आहे. काही दिवसांपूर्वी उदय सामंतांचे बंधू किरण सामंत लोकसभेसाठी तयार होते, मात्र वाटाघाटीमध्ये हा मतदारसंघ भाजपला गेल्यामुळे या जागेवर शिंदेच्या सेनेला कॉम्प्रोमाइज करावं लागतंय. त्यातच हा शिवसेनेचा बालेकिल्ला असल्यामुळे राऊतांचा विजय पक्का समजला जातोय. मात्र ऐन वेळेला भाजपकडून या मतदारसंघात काय डाव टाकला जाऊ शकतो हे पाहणंही महत्त्वाचं असणार आहे. आपल्या यादीतला शेवटचा मतदारसंघ आहे जिथे ठाकरेंना जिंकून येण्याची खात्री आहे तो मतदारसंघ म्हणजे शिंदेंचा बालेकिल्ला असलेला ठाणे लोकसभा मतदारसंघ. इथं सध्याचे खासदार ठाकरे गटाचे Rajan Vichare आहेत. ही जागा महायुतीकडून शिंदेना गेल्यास जमाय, मात्र विचारेंना टक्कर देईल असा एकही उमेदवार सध्या शिंदेकडे नाहीये. त्यातच भाजपकडूनही या मतदारसंघावर दावा केला जातोय. त्यामुळे महायुतीच्या अंतर्गत वादात अडकलेल्या या मतदारसंघात सध्या तरी विचारेंचं पारडं जड आहे. साध्या भाषेत सांगायचं म्हणजे दक्षिण मुंबईतून Arvind Sawant, वायव्य मुंबईतून Amol Kirtikar, औरंगाबाद येथून Chandrakant Khaire, उस्मानाबाद येथून Omraje Nimbalkar, यवतमाळ वाशिममधून Sanjay Deshmukh, शिर्डीमधून Bhausaheb Wakchaure, नाशिकमधून Rajabhau Waje, रायगडमधून Anant Gite, रत्नागिरी सिंधुदुर्गमधून Vinayak Raut, ठाणेमधून Rajan Vichare हे दहा मतदारसंघ आहेत जिथे ठाकरेंच्या उमेदवारांची जिंकून येण्याची शक्यता दाट आहे. बाकी ठाकरेंच्या उमेदवारांसोबत काटेकी टक्कर होणार असलेले मतदारसंघही थोडक्यात पाहू. बुलढाण्यात ठाकरेंच्या Narendra Khedekar विरुद्ध स्वाभिमानीचे रवींद्र तुपकर अशी फाईट होईल. त्यात वंचित बहुजन आघाडीचे वसंत मगर ही मैदानात असतील, त्यामुळे खेडेकरांची जागा धोक्यात आहे. सांगलीमध्ये काँग्रेसने बंड केलं तर चंद्रहार पाटलांच्या विरोधात विशाल पाटलांचं चॅलेंज असू शकतं, तर तिसरीकडून भाजपचे संजय काका पाटील ही विरोधात आहेत. ईशान्य मुंबई या भाजपसाठी सुरक्षित असलेल्या मतदारसंघात भाजपकडून मिहीर कोटेचा तर ठाकरेंकडून Sanjay Dina Patil मैदानात आहेत. हिंगोलीमध्ये शिवसेनेकडून पुन्हा हेमंत पाटलांना संधी दिली जाणार आहे, त्यामुळे ठाकरेंच्या नागेश पाटील आष्टीकरांना ही निवडणूक जड जाऊ शकते. राष्ट्रवादी अजित पवारांची ताकद जास्त असलेला मतदारसंघ म्हणजे मावळमधून ठाकरेंनी Sanjog वाघेरेंना संधी दिली आहे. तिथे सलग दोन टर्म खासदार असलेल्या श्रीरंग बारणे यांना शिंदेकडून पुन्हा संधी दिली जाणार आहे. इथे आमदारांसह कार्यकर्त्यांच्या बाबतीत महायुतीचं पारडं जड असल्यामुळे हा मतदारसंघ ठाकरेंकडून निसटण्याची शक्यता दाट आहे. परभणीत ठाकरेंसोबत असलेल्या Sanjay जाधवांना सलग तिसऱ्यांदा उमेदवारी मिळाली आहे. मात्र इथं महायुतीत गेलेले महादेव जानकर विरोधात असतील. तसं पाहिलं तर जाधवांच्या विरोधात दोन हजार एकोणीस मध्ये लढलेले राष्ट्रवादीचे राजेश विटेकरही महायुतीसोबतही आहेत, त्यामुळे यंदा जाधवांसमोर तगडं आव्हान असणार आहे. या मतदारसंघाच्या व्यतिरिक्त कल्याण, उत्तर मुंबई, जळगाव, पालघर, हातकणंगले असे पाच मतदारसंघही ठाकरेंच्या वाट्याला जाऊ शकतात. बाकी ठाकरेंनी घोषणा केलेल्या सोळा पैकी किती उमेदवार गुलाल उडवू शकतात हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओसाठी आमच्या लगावबत्ती या चॅनलला आता सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.